उभं करण्यासाठी छत्रपती शिवरायांसारखा अद्वितीय पुत्र ज्यांनी आणि इथल्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये त्या खऱ्या अर्थाने उभ्या टाकल्या आणि इथल्या मुक्ता साळवे सारख्या मातंग समाजातल्या मुलीला सावित्रीबाई घडणार आहेत. पण जे गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत, तुम्हाला जर या विद्यार्थिनी जिजाऊ घडाव्याशा वाटत असतील तर तुम्ही शहाजी राजांसारखं दूरदृष्टीचं असायला हवं. तुम्हाला जर या महात्मा फुल्यांसारखं स्त्रियांना पुढचं सर्व मान्यवरांना विनंती करतो आहे, कृपया आपण या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या संयोजिका कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो आहे. नांदेड उत्तर विधानसभा 70% वर ज्या विद्यार्थ्यांनी गुणवत्ता प्राप्त केलेली आहे त्यांचा सन्मान त्यांच्या पालकांसह या ठिकाणी आपण करतो आहोत. सन्मान केवळ विद्यार्थ्यांचा नाही तर त्यांच्या पालकांचा सुद्धा आहे, कारण हल्लीचं शिक्षण पाहता विद्यार्थ्यांच्या शिक्षणात हे एज्युकेशन हब या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला वाटतं की प्रत्येक घराघरामध्ये सकाळी 4:30 ते 5 वाजतापासून प्रत्येक माऊली जागी असते आणि त्याच्यानंतर अर्धा एक तासानंतर त्याची पाल्य या ठिकाणी होतं आणि मग विद्यार्थ्यांच्या गुणांच्या माध्यमातून ते स्वप्न पूर्ण करतात. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळींचे मी आभार व्यक्त करतो. मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवर वकिलीचा व्यवसाय ज्यांनी लोककल्याणकारी पद्धतीने वापरला, समाजातल्या तळागाळातल्या दबलेल्या पिचलेल्या लोकांची वेदना ज्यांनी खऱ्या अर्थाने न्याय व्यवस्थेपुढे मांडल्या आणि त्यांना न्याय देण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे ते स्वीकारावं अशी माननीय भोसले साहेबांना विनंती करतो आणि माननीय विकास मोरे यांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष. यानंतर मंचावर उपस्थित माननीय करण्यासाठी विठ्ठल पाटील मित्र मंडळाचे अध्यक्ष संस्थापक शहाजी पाटील भोसले यांना विनंती करतो आहे की आपण मंचावर उपस्थित अतिरिक्त आयुक्त माननीय गिरीशजी कदम साहेब यांचा आपण स्वागत सत्कार करावा. माननीय शेळकेताई यांना विनंती करतो आहे. मस्के साहेब यांचा सन्मान होईल. सन्माननीय गोविंदा मामा सूर्यवंशी यांना तुपेकर यांनाही विनंती करतो की आपण सन्मान स्वीकारावा. माननीय सखारामजी तुपेकर गरगे सरांना विनंती करतोय. मंचावर सन्माननीय पावडे साहेब उपस्थित आहेत. माननीय गौरवजी पावडे साहेब. संतश्रेष्ठ तुकोबा यांचा एक अभंग आहे. न लगे चंदना सांगावा परिमेळ वनस्पती मेळ हंकारुणी. चंदनाच्या झाडाला आपल्या अस्तित्वाची जाणीव करून द्यायची असे असतात की ज्यांना आपल्या कर्तृत्वाचा गाजावाजा करावा लागत नाही, ते इतक्या शांतपणे काम करत जातात. हे व्यक्तिमत्व दोन्ही असेच आहे. हर जगह इत्र नहीं महकाया करते, हर जगह इत्र नहीं महकाया करते, कभी कभी.
मायमाऊली जिजामाता, स्त्रियांना ज्यांनी पहिल्यांदा शिक्षणाची दारं खुली केली, त्या शिक्षणाचे देवी सावित्रीबाई फुले यांना वंदन करून उपस्थित आज विठ्ठल पाटील मित्र मंडळाच्या वतीने नांदेड उत्तर मतदारसंघातील 10वी आणि 12वी तसेच नीटमध्ये ज्यांनी घवघवीत यश संपादन केलं अशा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा गुणगौरव सोहळा त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले मंचावरील महापालिकेचे उपायुक्त सॉरी आयुक्त गिरीशजी कदम साहेब, त्याचप्रमाणे शिक्षणाधिकारी पाचंगे साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भोसले साहेब, सामाजिक कार्यकर्ते माझे वडील आदरणीय गोविंदरावजी पाटील सिंदीकर, माझे सहकारी बंधू सुभाषजी रायबोले, संदीपजी सोनकांबळे, सखारामजी तुपेकर, विठ्ठल पाटील मित्र मंडळाचे सर्व विद्यार्थी आणि त्यांचे सर्व पालक. एकच हेतू होता की जेव्हा आपला मूल एखाद्या उत्तुंग यश संपादन करतो आणि मग प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलाच्या पाठीवर कुणीतरी शाबासकीची थाप मारली पाहिजे आणि त्या शाबासकीच्या थापेतूनच त्याला पुढचं यश किंवा पुढचं कार्य करण्यासाठी त्याला प्रेरणा मिळत असते. आणि हाच एक शुद्ध हेतू मनामध्ये बाळगून विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीने नांदेड उत्तर मतदारसंघातील जे आमचे विद्यार्थी आहेत, 10वी 12वीमध्ये ज्यांनी 75%च्या वर मार्क्स मिळवलेले आहेत, त्या सर्वांचा गुणगौरव करावा किंवा त्यांच्या पाठीवर एक आपण मायेने थाप मारावी असं मित्रमंडळाच्या वतीनं एक पुढं सूचना आली आणि त्याला लगेच आम्ही होकार देत आपल्या मुलांच्या पाठीवर खरंच आपण शाबासकीची थाप मारली पाहिजे. कारण आज आपण शिक्षण क्षेत्रामध्ये पाहता एका एका पॉईंटनं विद्यार्थ्यांचं पुढचं म्हणजे पुढचं ॲडमिशन असेल ते हुकत आहे. जवळपास 700 पैकी 690 वगैरे गुण घेणारे आहेत, म्हणजे त्याच्यासाठी किती मेहनत करावी लागली असेल त्यांना. तर खरंच आपल्या सर्वांचं कौतुक आहे की आपण एवढं उत्तम यश आपण या ठिकाणी संपादन केलेलं आहे. या ठिकाणी पालकांनाही या निमित्ताने मी विनंती करू इच्छिते, हे तर आपले सर्वांना ज्यांनी ज्यांनी यश संपादन केलेलं आहे त्या सर्वांचं विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीने मी सर्वांचं अभिनंदन करते. आणि आपण या ठिकाणी आलात, आमच्या विनंतीला मान देऊन आपण या सोहळ्यात उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभिनंदन. बेटा, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आदरणीय आपल्या सौ संगीताताई डक पाटील आणि विठ्ठल डक पाटील सर यांच्यासाठी. बेटा, एक कबीरदासाची ओळी आहे, थोडा आवाज वाढवतोय. जनिये गुणवान, जननी जनिये गुणवान, ना जनिये धनवान, क्योंकि एक गुणवान के द्वार खडे हजारो धनवान, हजारो धनवान. असे आमचे आदरणीय विठ्ठलरावजी डक सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ संगीताताई डक पाटील यांचं खरं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करू आपण. लक्षात घ्या की ज्यांना शिक्षणातून राष्ट्रकरण होऊ शकतं हे सुधारायचा पाया आदरणीय बाईंचे वडील म्हणजे सरांचे सासरे आदरणीय गोविंदराव पाटील सर, तुमचं पण अभिनंदन. तुम्ही छान म्हणजे छान एक संस्कार रुजवले यामध्ये आणि एक छान पायंडा पाडून दिला. बरं, हा वडील पण आहे. आणि जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. लक्षात घ्या, सल्यूट तुम्हाला. आता लक्ष द्या या ठिकाणी महत्वाची गोष्ट, गुणवान तुम्ही पण आहात, पण तुमच्यामध्ये त्यांचे सासरे आणि वडील यांच्या तुलनेत ते दोघं पण गुणवान आहेत. आता यावं आणि आमच्या सरांचे सासरे आदरणीय गोविंदरावजी पाटील या दोघांना विनंती की त्यांचा सत्कार आम्हाला मूर्ती देऊन करायचा आहे. दोघांनी या ठिकाणी या अशा मी त्यांना विनंती करतो. आणि आमच्या RCC कडून छोटासा काम ऐसा करो कि पहचान बन जाए, कदम ऐसे उठाओ कि निशान बन जाए. यहाँ पे जिंदगी हर एक जन काटता है, लेकिन जिंदगी ऐसी जियो कि मिसाल बन जाए. सही है या नहीं है? कष्ट करून पुढे जाण्याची तयारी ठेवायची. ही लोक जी मोठी झालीत ना, यांनी छान घडवलीत ना, आदरणीय आपले विठ्ठलरावजी डक, आदरणीय संगीताताई डक यांना घडवलं या लोकांनी. हे पण स्वतः एका खूप कष्टातून गेलेले आहे. स्वतः घाव झिजायचं, घाव झिलायचं सामर्थ्य तुमच्यामध्ये येऊ द्या. दुसरी गोष्ट बेटा, ज्ञानाला धार लावा, ज्ञानाला धार आणि आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका आणि जागा घेतो. यासाठी उदाहरण देतो तुम्हाला एक छानसं. हे पहा, हे दोन दगड होती अजून, म्हणजे तुम्हाला घाव सोसल्याशिवाय देव पण कधीच येणार नाही. ते घाव सोसायची तयारी ठेवा, आयुष्य एवढं सोपं नाहीये. तो होता खूप लाकूड तोडायचा, त्याचं प्रमोशन झालं नाही, पण एक नवीन लाकूड तोड्या भरला, कमी वेळात जास्त लाकडं तोडणं सुरू केलं, त्याचं प्रमोशन पण झालं. झालं का? मग त्यानं त्याला विचारलं, बाबा तू असं काय केलं की तुझं प्रमोशन झालं?
पाटील डक मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या कौतुक सोहळ्यात मला उपस्थित राहण्याची इच्छा असूनही माझ्या काही वैयक्तिक अडचणीमुळे मला येथे उपस्थित राहता आले नाही. उपस्थित सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करत त्यांच्या भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो. विठ्ठल पाटील डक मित्रमंडळासही पुढे असेच समाजोपयोगी कार्यक्रम आपण करावेत यासाठी शुभेच्छा देतो. अभिजित राऊत, जिल्हाधिकारी, नांदेड. माननीय पाचंगे साहेब या ठिकाणी बोलतील. माननीय साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं
विठ्ठल पाटील, आदरणीय सौ संगीता पाटील मॅडम, आदरणीय BR Bhosale साहेब, आदरणीय गिरीश कदम साहेब, आदरणीय सुभाष रायबोले साहेब, आदरणीय डक सर, आदरणीय म्हस्के सर, आदरणीय पावडे सर, मंचावरील सर्व आदरणीय आणि त्यांचे पालक. कारण दहावीमध्ये आपण अतिशय चांगले चांगले गुण घेऊन आपण उत्तीर्ण झालात. आणि एक सांगू इच्छितो की बाबा, ही आपली पहिली स्टेप आहे दहावी म्हणजे दहावी. त्यानंतर तुम्हाला सर्व संधी खुल्या होणार आहेत. म्हणजे जे काय तुम्हाला करायचं आहे ते तुम्हाला आजच ठरवायचं. उद्या कोणाला डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल, प्रशासकीय सेवेत जायचं असेल, म्हणजे दहावीनंतरचा जो पुढचा टप्पा आहे तुमचा सर्वांच्याच आयुष्यात महत्त्वाचा आहे. यापुढे फक्त आपल्याला दोन तीनच बाबी करायच्यात. मगाशी सरांनी पण चर्चा केली, तरी नाही.
एक काल परवा एक ट्वेल्थ फेल नावाचा मूवी आला होता, बघ. मी तुम्हाला आवर्जून सांगतो की जीवनात शॉर्टकट कधीही आपण त्याचा विचार करू नये. यावर्षीसुद्धा आम्ही म्हणजे कॉपी मुक्ती हा एक विषय फार चांगल्या पद्धतीनं हाताळला आणि होऊ नये यासाठीचा चांगला प्रयत्न केला शिक्षण विभाग आणि आदरणीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या एकत्रित प्रयत्नातून.
यांच्या वतीनं 10वी, 12वी आणि नीट एक्झाममध्ये ज्यांनी गुणवंत मार्क घेतले त्या गुणवंतांचा सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय आदरणीय ॲडव्होकेट BR Bhosale साहेब, तसेच शिक्षण अधिकारी पाचंगे साहेब, तसेच विठ्ठल पाटील डक साहेब, सन्माननीय आमच्या ताई संगीता पाटील डक मॅडम, तसेच RCCचे चौधरी, तसेच विजयनगरमधील पावडे साहेब, मस्के साहेब, तसेच डक साहेब, तसेच मॅडमचे वडील गोविंद पाटील शिंदीकर व सर्व सन्माननीय उपस्थित व्यासपीठ. प्रथम 10वी, 12वी आणि नीटमध्ये ज्यांनी गुणवंत मार्क घेतले त्या सर्वांना आपण भविष्यात पुढे घ्यावे असं मी आपल्याला इच्छितो. 10वीला किंवा 12वीला 75% मार्क पडले किंवा नीटमध्ये मेडिकलला नंबर लागला हे शेवटचं ध्येय न ठेवता याच्या पुढे आपल्याला कसं जास्त मार्क घेता येईल किंवा कुठे ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त ऑपॉर्च्युनिटीज पाहता येईल हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं आणि त्याप्रमाणे काम करावं. आणि जीवनात एक लक्षात ठेवायचं, जी गोष्ट आपल्याला अवघड वाटते तिला पहिले टॅकल करायचं आणि हे जर तुम्ही ठेवलं तर जीवनात तुम्ही कधीही अयशस्वी होणार नाही, तुम्हाला यशच मिळेल, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तसंच आज सगळीकडे कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन दिसते आणि खूप लोक दिसतात की आपल्याला याच्यात आपला नंबर कसा लागेल किंवा आपण पुढे जाऊ कसं, तर हे एक आपल्यात न्यूनगंड असते. लाखोनं लोक असतात, पण मी एक तुम्हाला सांगतो, हे लाखोचे लोक फक्त दिसतात, ह्याच्यातले 50% ते सगळे करायले म्हणून हे लोक करतात, त्याच्यामुळे 50% कॉम्पिटिशन तिथं संपते. असं कॉम्पिटिशन वरच्या 50%तलं हळूहळू हळू कमी करत कॉम्पिटिशनच नसते, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. फक्त तुम्हाला योग्य संधी, वेळेचा उपयोग प्रॉपर जर घेतला तर तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल. तुम्ही आता जे 75% मार्क घेतले त्याच्यापेक्षा जास्त घ्यावे. नीटमध्ये ज्यांनी मार्क घेतले त्यांनी MBBS करून PGसाठी तयारी करावी आणि नेहमी भविष्यातच्या पुढच्या ह्याच्यासाठी आपण तयार राहावं. केल्याबद्दल याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रुती पवार 685 आणि 655 अनुक्रमे मार्क्स त्यांनी मिळवलेले आहेत. भक्ती श्रुती पवार या दोघी बहिणी, भक्ती 685 आणि श्रुती 655 गुण मिळवून या ठिकाणी.
घेताच आपण तात्काळ मंचावर येऊन आपला सन्मान आपण स्वीकारावा. श्रद्धा सुनील.
आपल्याला गुणवंता झाल्याच्या नंतर सगळ्यांनी कार्यक्रम संपल्याच्या नंतर नाश्त्याची व्यवस्था केली आहे. सगळ्यांनी नाश्ता केल्याशिवाय कोणीही जाऊ नये. वर नाश्त्याची व्यवस्था केली आहे.
सदर कार्यक्रम संपल्यानंतर आपल्या अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हा कार्यक्रम संपल्यावर कृपया आपण अल्पोपहार घेऊन या ठिकाणी जावे. प्रांजल सतीश गोनारा, संगदीप मोरे 83.60 टक्केवारी त्यांनी मिळवलेले आहे. श्रद्धाला सुद्धा या ठिकाणी मंचावर बोलवतोय. जवेरिया मोहम्मद फेरोज 88%, आयेशा खानम रियाज खान 85%, मोहम्मद इब्राहिम रोजान मोहम्मद अयूब 84%, एम आझम 84%, जुबेर सर 89% मिळवलेला आदित्य आबासाहेब बाबर याला मी मंचावर बोलवतोय. इयत्ता 0.20. श्रेया अनिल पाटील 90. विद्यार्थ्यांनी आपण रांगेत विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवतो आहोत. येतील आणि आपला सन्मान स्वीकारतील. केवळ देशामध्ये पालकांचा वाटा आहे हे सत्यच आहे. फक्त विद्यार्थी आला तर ही प्रोसेस लवकर होईल आणि सगळ्यांना या ठिकाणी लवकरात लवकर सन्मान स्वीकारता येईल.
नमस्कार, नांदेड स्टार चॅनल आपले स्वागत आहे. आज 10वी 12वी गुणवंत विद्यार्थी सत्कार संपन्न होत आहे विठ्ठल पाटील डक मित्रमंडळ वतीने.
यशवंत माध्यमिक विद्यालय नाळेश्वरचे विद्यार्थी.
धन्यवाद.